मंडळी नमस्कार. दगडाचा घोडा जिवंत होतोय आणि तोच घोडा या कलियुगाचा नाश करणार आहे आणि लवकरच सतयुग येणार आहे. हे तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? नाही ना विश्वास बसत, पण हा व्हिडिओ पूर्ण बघा, कदाचित विश्वास बसेल. तर मंडळी, या न्यूजला सध्या चर्चेत येण्याचं कारण आहे ते म्हणजे जयपूरमधलं कल्की भगवंताचं मंदिर. हे मंदिर जे आहे ते सवाई जयसिंग राजाने याची स्थापना केलेली आहे. त्या मंदिरामध्ये मंडळी एक घोडा आहे. तो घोडा दुसरा तिसरा कोणी नसून असं म्हणतात की देवाच्या म्हणजे भगवान विष्णूच्या गरुडाचा तो अवतार आहे, त्यालाच देवदत्त असं म्हटलं गेलेलं आहे. मागं आपण जगन्नाथपुरीला जे आहे ते तिथल्या महात्म्यांनी भविष्यवाणीमध्ये दोन भविष्यवाण्या केल्या होत्या. एक तर ही कोरोनाची महामारी, त्याच्यानंतर ते म्हणले होते कोरोनापेक्षाही भयंकर महामारी येईल, आणि त्याच्यानंतर ते म्हणाले होते की जयपूरमध्ये असलेलं भगवंताचं कल्की भगवंताचं मंदिर आणि त्या मंदिरातला घोडा हळूहळू जिवंत होईल आणि तोच या जगाचा नाश करेल. तर मंडळी, ही पूर्ण बातमी अशी आहे की जेव्हा हे मंदिर स्थापन झालेलं होतं तेव्हा त्या घोड्याच्या पायावरती एक घाव होता, एक जखम होती आणि असं त्या जखमेबद्दल विधान केलेलं होतं की ही जखम जशी जशी भरायला लागेल आणि ज्या दिवशी ही जखम पूर्ण भरेल त्या दिवशी हा घोडा जो आहे तो जिवंत होईल देवदत्त नावाचा त्या मंदिराच्या बाहेर येईल आणि भगवान कल्की त्याच्यावरती बसून या जगाचा जे आहे ते या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचा आणि दुष्टांचा संहार करून सतयुगाची सुरुवात त्या दिवशीपासून होईल. पूर्ण जगावरती अधिष्ठान हे कल्की भगवंताचं असेल. हल्ली जो जयपूरमधून व्हिडिओ येते त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे की हा घाव जो आहे आता पहिल्यापेक्षा खूप प्रमाणात जो आहे तो भरला गेलेला आहे. हळूहळू हा घाव जो आहे तो भरत आहे आणि घोड्याचा पाय जो आहे तो व्यवस्थित होत आहे. आणि याच घोड्याचं मंदिर जे आहे ते हे देवदत्त नावाच्या घोड्याचं मंदिर हे कायम महाराष्ट्रासाठी की नाही तर पूर्ण भारतासाठी नाही तर पूर्ण जगासाठी केंद्रबिंदू असतं. आणि या पाय घोड्याच्या पायाला आपल्याला दिसू शकतं की लोकांनी जे आहे ते आपापल्या जे आहे ते मनोकामनासुद्धा तिथं बांधलेल्या आहेत. असं म्हणतात की जे लोक सतयुगामध्ये राहायच्या लायकीचे आहेत अशाच लोकांना, जे लोक परमार्थ करतात, जे लोक भजन कीर्तन करतात, अशाच लोकांना जे आहे ते भगवान कल्की महाराज जिवंत ठेवणार आहेत आणि बाकी सर्व दुष्टांचा नाश करून, अधर्मीचा नाश करून जे आहे ते कलियुगाला संपवणार आहेत आणि सत्ययुगाची स्थापना करणार आहेत. तर मंडळी, ही भविष्यवाणी जगन्नाथपुरीमध्ये करण्यात आली होती. त्याच्यातली एक भविष्यवाणी तर आधीच खरी झालेली की कोरोनासारखी महामारी, त्याच्यापेक्षा दुसरी मोठी महामारी येईल ही सुद्धा भविष्यवाणी आहे. आणि तिसरी भविष्यवाणी, या घोड्याच्या पायाचा घाव ज्या दिवशी भरेल त्या दिवशी या जगाचा नाश होईल. मंडळी, हे जे जोधपूरमधलं मंदिर आहे इथले पुजारी असं सांगतात की पहिले आम्ही जेव्हा लहानपणी या मंदिरात यायचो तेव्हा हा घाव मोठा होता, मात्र कालांतराने आपोआप तो घाव जो आहे तो भरू लागलेला आहे आणि ज्या दिवशी हा घाव पूर्ण होईल त्या दिवशी याच पायऱ्यांमधून खाली हा कल्की भगवंताचा घोडा म्हणजे देवदत्त येईल आणि पूर्ण जगाचा जो आहे ते कल्की भगवान जे आहे ते नाश करतील आणि पूर्ण जगावर त्यांचं अस्तित्व असेल आणि त्या दिवशी कलियुग संपेल आणि सतयुगाला सुरुवात होईल. तर मंडळी, ही व्हिडिओ व्हायरल होण्याची चर्चा एवढीच आहे की दगडाचा घोडा तो खरंच जिवंत होतो काय आणि खरंच जिवंत झाल्यानंतर तो या जगाचा नाश करू शकतो काय आणि कल्की भगवान खरंच सतयुगाची सुरुवात करू शकतात काय, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.